पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, मननाथ भगवान की जय, श्री संत जनाबाई महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री प्रभु रामचंद्राय नमः. सुमित्रा वाचून जाण माझे नवाचती प्राण, सुमित्र गेला मोकलून, उभ्या उभ्या प्राण सांडीन.
पांडुरंगा प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार उभा सद्गुरु दास तुका प्रथम असणाऱ्या गणपती बाप्पांना, त्यानंतर माझे सद्गुरू मौजे असणारे आदरणीय चिंतामणी बाबा घोडके आणि तुम्हा सर्व संत श्रोत्याच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून कथेचं अनुसंधान आहे की या ठिकाणी माझे रामराया हनुमंतरायाला यायला उशीर झाला आणि तो काय येत नाही याचा विचार करता करता माझा लक्ष्मणानं प्राणत्याग केला, लक्ष्मणानं माझी साथ सोडली आणि आता मी जिवंत राहू शकत नाही किंवा राहणं शक्य नाही आणि राहूनही उपयोग नाही, मी माझा प्राणत्याग करीन असं उभ्या बोलू लागले.
चेतवून योगाग्नी देह जाईन तत्क्षणी, लोकालोकी जाळ घेऊन सुमित्राशी भेटेन.
माझ्या रामराया म्हणू लागलेले आहेत, माझ्या लक्ष्मणाशिवाय मी राहू शकत नाही. आता या ठिकाणी असणारे दावाग्नी पेटवीन मी स्वतःला राह करून जाळून घेईन आणि जिथं माझा लक्ष्मण आहे तिथं जाईन,
जेथ गेला लक्ष्मण तेथ स्वय जाईन, प्राण राहते अर्धक्षण करीन दहन सांडते.
जिथं माझा बंधू आहे तिथं मी जाईन, क्षणभर राहणार नाही.
जे मी शुष्क काष्ट जळे सर्वांग माझे, ते घोरपणे गात्र विकळ झाले सगळे, शरीर चळचळे कापू.
का मला माझ्या रामराया दुःखावेगाने थरथरा कापू लागले, थरथरा कापू लागलेले, सर्वांग विकळ झालं.
सुग्रीव म्हणे रघुनाथ हे बोलणे न घडे सर्वता, तुझ विन राज भोगिता महादोष आता वाटती.
हे बंधू, हे लक्ष्मणा, अरे बाबा तुझ्या जीवावरती तुझ्या घरावरती हे सर्व करत होतो, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही.
तुझ विन जे राज्य भोगणे ते जीव्य भक्ष भक्षण, तुझ विन स्त्री सेवन मात्र तू म्हणतो दोष.
हे लक्ष्मणा, तुझ्याशिवाय असणारे राज्यभोग म्हणजे असणारे भक्ष्यभक्षण केल्यासारखं आहे आणि तुझ्याशिवाय स्त्री उपभोग घेणे मात्र गमन केल्याचं पाप आहे.
तुझ विन जो विषय भोग तो नाना अक्षय रोखायचा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
हे असणारे लक्ष्मणा, तुझ्याशिवाय संसार भोग नरक भोग आहे.
तुझ विन भोगणे सुख त्याहून मरण भले लेख सांडू जाता रघुकुळ टिळका कल्प नरक भोगावा.
हे असणाऱ्या लक्ष्मणा, अरे तुझ्याशिवाय या जगामध्ये वागायचं म्हणजे असणारा सर्वथा असणारा परिपूर्ण नरक भोगल्यासारखं आहे.
तुझ सांडिता रघुपती तेव्हाची आम्हा शिवशक्ती, रावणे ओन शीघ्रगती घात निश्चिती करील.
सुग्रीव सुग्रीव.
पहा मला या ठिकाणी असणारा सुग्रीव राजा म्हणू लागलेला आहे, हे रामराया, तुम्ही या ठिकाणी असणारा असं जर हतबल झाले तर आम्ही काय करावं? तुम्ही प्राणत्याग केला, राजा रावण येईल आणि आमच्या सर्वांचा घात करेल.
मरावे जरावण हस्ते ते तेची सांडू देहाते,
बर.
अनुसरल्या श्रीरामाते केवी मागो ते परता.
सुग्रीव राजा म्हणू लागलेला आहे, रामराया, अरे त्या रावणाच्या हातून मरण्यापेक्षा, कारण मरण कसं यावं हे आपल्या हातात जरी नसलं तर तशी अपेक्षा करणं तरी आपल्या हातात असतं. राजा रावणाच्या हातून मरण्यापेक्षा
श्रीराम एक सावधान, एकाएकी निर्वाण करू नये आपण, त्रिगुण रघुनंदन विवेकी.
सुग्रीव म्हणू लागलेला, रामराया असं निर्माण करू नको.
वाचा.
जरडन विचारिता चित्ती निर्वाण करावे निश्चित केला आहे मारुती, तो कार्य सिद्धी प्रती साधिल.
सारासार विचार करा उठाउठी रामराया, अविवेक करू नका. मारुती का आला नाही विचार करा.
संधी लोटली तीन प्रहर, रात्र उरली एक प्रदाता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
रामराया विचार करा, उजडायला आला येईल हनुमान.
हनुमान येथून गेला समाजा देखून राहिला, त्याने विलंबाविला तुरिता वहिला परते.
अहो आता लगेच येईल.
हा.
काही पडली असेल गुंती क्षण उठविल मारुती तुझ्या शक्ती त्रिजगती ना टोपे.
हा.
काही पडली असेल गुंती क्षणी उठविल मारुती, अतुळतयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
वा वा, बघा, प्रधान असा असावा, राजाला त्याच्यावरती परिपूर्ण विश्वास असावा. सुग्रीव म्हणतो, रामराया, हनुमंत गेलेला आहे आणि तो गेलेला रिकाम्या हातानं परत येणार नाहीये. तो औषधी घेऊन येईल आणि क्षणार्धामध्ये आपल्या बंधू लक्ष्मणाला उठवेल. तुम्ही उतावीळ होऊ नका.
अदट दाटुगा महावीर, मुखी राम नाम निरंतर, त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधिल.
वा, हा, तो काय नोहे महाराज, आतुरबळी आहे असणारा, बलवान आहे आणि नुसतं बळ नाही, नामाच्या बळे झालो बळीवंत. रामराया, त्या हनुमंताच्या मुखामध्ये नित्य तुझं नाम आहे आणि ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, मुखी नाम हाती मोक्ष. हनुमंत नक्की कार्य करेल.
ब्रह्मादिका दुर्धर शक्ती त्वरिता परते ना मारुती, ऋषी मानावे रघुपती शीघ्रगती येईल.
हा. आजपर्यंत अनुभव आहे, ब्रह्मशक्ती सहित बऱ्याचशा शक्तीचा वापर केला गेला, हनुमान कुणालाच आवरला नाही. नक्की सांगतो, खात्रीनं हनुमान येणार.
तव उत्तरेच्या दिशा भागी जैसा धगधगीत आगी दिसताई लागवे की पीत स्वमार्गी देखी.
आणि अशा प्रकारे सुग्रीवाचं रामरायाचं बोलणं चालू आहे आणि त्याच वेळेला उत्तर दिशेला जणू काही म्हणजे असणारा आगीचा गोळ लोळ उठावा अशा प्रकारे धगधगीत म्हणजे असणारा तीव्र प्रकाशयुक्त असं काहीतरी आलेलं.
आधीच हनुमान निसारा उच्च पर्वत सब देखोनिया वानर पाळ एक सैल पळाले.
पहिलं अगोदरच हनुमंत महाबळी फार मोठा आहे, आवाड भीमरूप आहे आणि त्याच्यावरती पुन्हा असणारा शेपटामध्ये हातावरती पर्वत धारण केलेला आहे. अति विचित्र आवाढव्य शरीर दिसू लागलं आणि हे बाकीच्या वानरांनी पाहिलं, बापरे, म्हणजे हे आला वेगळंच काय आलं, कुठून आलं, वानर घाबरून पळू लागले.
एकी लंगिली गिरी कंदरे, एकी पर्वत शिखरे, एकी समुद्राची तीरे वेगवंतर चाले.
व्यक्ती तितक्या प्रकृती, कुणी काय करू लागलं, कुणी कुणी म्हणजे डोंगरावर चढतंय, कुणी दरीमध्ये दडतंय, कुणी म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या सागराकडे पळू लागलं की आलेलं संकट साधं नाही आणि याच्यातून आपण वाचू शकत नाही अशी भीती वानरांना वाटू लागली, पळू लागले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.